नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर आता आज बनवूयात आपण छान असे असे शेंगदाण्याचे लाडू. त्या लाडूंमुळे काय होतं, हिमोग्लोबिनही वाढतं आणि थंडीच्या दिवसात हा एक तरी लाडू आपण खाल्लाच पाहिजे. तर आता आपण मी इथं घेतले आहेत पावशेर शेंगदाणे घेतलेले आहेत. कुठलीही अशी किचकट क्रिया नाही आहे करायला, त्याच्यामुळे आता आज बनवूयात आपण, तुमच्यासाठी मी खास घेऊन आले आहे लाडू. तर चला आपण सुरुवात करूयात. इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तर आता आपण त्यात हे शेंगदाणे टाकूयात. जवळजवळ दोनशे पन्नास ग्रॅम मी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आता आपण त्याला भाजून घेऊयात छानपैकी. मीडियम गॅसवरच आपल्याला शक्यतो भाजायचे शेंगदाणे. शेंगदाणे असे काय करायचं, आपलं अधूनमधून हलवत राहायचं, जेणेकरून सगळीकडे शेंगदाणे भाजले पाहिजेत आपले. आणि हिमोग्लोबिनसाठी शेंगदाण्याचा लाडू खूपच चांगला लागतो आणि ते हिमोग्लोबिन वाढण्यासाठी लाडूची ह्या मदत होते, कारण असं आपण शेंगदाणे आणि गुळ असं खात नाही आपण. मग हे लाडू आपण तयार केले म्हणजे आपल्या पोटात जातं आणि त्याच्यामुळं काय होतं, आरोग्यासाठी पण खूप चांगलं आहे. आपल्याला सकाळ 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 आपल्याला पटकन असं खाण्यासाठी काय नसतं, मग आपण एक लाडू जरी खाल्ला, सगळ्यांनी अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत जरी खाल्ला तरी चालतो. सगळ्यांनीच खावा लाडू शक्यतो, कारण प्रत्येकाची हिमोग्लोबिन पातळी ते वाढते. मग त्याच्यामुळं हे आपले आपल्या घरामध्ये असलंच पाहिजे हे लाडू करूनच ठेवायचे, म्हणजे जेणेकरून आपलं पटकन आयत्या वेळेस खायला बरं पडतं. मीडियम गॅसवर आता याला मी भाजते छानपैकी. फक्त अधूनमधून हलवत राहायचं, का जेणेकरून पूर्ण सगळे शेंगदाणे असे भाजले गेले पाहिजेत. आणि स्वच्छ नीटनेटके करून घ्यायचे, जेणेकरून एखादा जरी शेंगदाणा खराब असेल कडवट वगैरे तरी म्हणजे पूर्ण लाडूची पूर्ण टेस्ट बिघडते, एक दोन जरी शेंगदाणे असले खडवट तरी. त्याच्यामुळे नीट करून करताना नीट करून स्वच्छ करून घ्यायचे, जेणेकरून अजिबात काही लाडू खराब होणार नाहीत आपले. आणि खूप दिवस टिकतात हे लाडू ना, खूप दिवस टिकतात, त्याच्यामुळे एकदम करून ठेवा तुम्ही. हे आता आपले शेंगदाणे असे भाजत आलेले आहेत चांगले. असा चटचट असा आवाज आला की समजून जायचं की आपले शेंगदाणे भाजत आलेले आहेत. ही प्रोसेस आहे ती चालू झालेली आहे.
खूपही आपल्याला भाजायचं नाही, कारण मग ते काळपट असे लाडू होतात, त्याच्यामुळे खूपही भाजायचं नाही आपल्याला. आता हे आपले मीडियम असे शेंगदाणे असे भाजले गेलेले आहेत. फक्त सतत हलवल्यामुळे काय होतं, एकसारखे सगळे शेंगदाणे भाजले जातात. आता याला आता आपण गॅस बंद करते मी थोड्या वेळासाठी आणि याच्यातच मी थंड होण्यासाठी शेंगदाणे ठेवते. आता हा गॅस बंद करते मी. आता यातच थोड्या वेळासाठी यातच ठेवून देते. थंड झाल्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूया. इथे मी बरोबर सव्वा दोनशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे किंवा त्याच्यापेक्षा कमीही घेऊ शकतो आपण, कारण खूप पण गोड नको आहे आपल्याला. तर इथे आपण फुलकटं न काढता मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता आपण मिक्सर घेते मी. आता हे भांडं घेतलं आता मिक्सरचं. आपण थोडं थोडं करत आपण थोडं हे आणि थोडासा गूळ घालायचा आहे आपल्याला. थोडा थोडा करत असं मिक्सरवर बारीक करून घ्यायचे, कारण या टरफलामधून आपण ना काही काही टर म्हणजे शेंगदाणे पूर्णपणे पांढरे शुभ्र करून त्याचे लाडू करतात, पण असं जर केलं तर आपलं म्हणजे त्यात जीवनसत्व खूप असतात, त्याच्यामुळे टरफलं अजिबात काढायची नाहीत. आता हे फिरवून घेते मी मिक्सरवर. अशा पद्धतीने झालं पाहिजे आपलं, जे आपण फिरवून काढलं ना की असं झालं पाहिजे स्ट्रक्चर ह्याचं. लाडू बांधण्यासाठी आपल्याला जसं पाहिजे ना तसं हे झालेलं आहे. आता हे आपण यातच काढायचं आहे आपल्याला. हिवाळ्यात शक्यतो तुम्ही खरंच म्हणजे करून बघा आणि एक एक लाडू आपण सगळ्या म्हणजे फॅमिलीसाठी आपण स्वतः काळजी घ्या, स्वतःची काळजी घेऊन फॅमिलीसाठी पण करा. हे इतर लाडूंना वेळ लागतो, एकतर हिवाळ्याचे दिवस असतात, त्याच्यामुळे काय होतं कामांना खूप वेळ, थंडी असते खूप, त्याच्यामुळे आपल्याला इतर लाडू करणे शक्य नसतं. म्हणून हे आपलं सोपं आहे आणि पटकन होणारंसुद्धा आहे. तर असा हेल्दी लाडू तुम्ही अवश्य जरूर करा. असंच थोडं थोडं करत आपल्याला यात मिक्स करून बारीक करून घ्यायचे. बघू शकता तुम्ही, मी एवढा गूळ ठेवलेला आहे. ऑलरेडी हा गूळ क कमी वापरायचा, कारण गूळ खूप हा काळा गूळ आहे. मी तुम्हाला पाठीमागच्या माझ्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की गूळ घेताना नैसर्गिक गूळ घ्या, कारण तो पांढरा लाल पिवळा जो पिवळा असतो ना तो अजिबात वापरायचा नाही, त्याला कसलीच गोडी नसते. तर हा आता बघू शकता मी सौ अडीचशे ग्रॅम मी घेतलं होते शेंगदाणे, तर आपण सव दोनशे ग्रॅम घेऊ शकता गूळ किंवा कमीही घेऊ शकता किंवा सव्वा दोनशे ग्रॅम तुम्हाला हवा अशा क्वांटिटीमध्ये गूळ घेऊ शकता. तर यात आपल्याला काही ॲड करायचं नाही, असंच आता पाकही करायचं नाही, काही नाही. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपले हे लाडू तयार आहेत.
हिवाळ्याचे दिवस म्हटलं की एक तर सकाळची आपल्याला भूक लागलेली असते, मग अशा वेळेस आयत्या वेळेस आपल्याला ॲवेलेबल असलं, घरात असलं की आपण पटकन ते तेवढीच आपली भूक ही होते. त्याच्यामुळं आणि महत्त्वाचं म्हणजे हिमोग्लोबिन वाढतं याच्यामुळे, त्याच्यामुळं स्वतःची काळजी घ्या. यात तूप तूपही वापरले नाही तरी पण बघा कसा व्यवस्थित छानसा झाला आहे आपला लाडू. फक्त काळजी एकच घ्यायची की एखादा जरी शेंगदाणा जरी कडवट वगैरे असला तरी पण पूर्णपणे आपला जो शेंगदाण्याचे आपण जे लाडू बनवतो ते बिघडण्याची शक्यता असते. म्हणून आहे ना चांगलं छान वाळवायचं, छानपैकी शेंगदाणे वाळवूनच आपण ते व्यवस्थित नीट करून छानपैकी असं भाजून मी मगाशी दाखवल्याप्रमाणे भाजायचं, मीडियम गॅसवर भाजायचं आणि खूप पण भाजायचं नाही, खूप पण कमी भाजायचं नाही. आणि फुलगडं तर अजिबात काढायचं नाही, कारण त्याच्यात जीवनसत्व असतात. त्याच्यामुळे हे बघा आता आपल्या कसं दिसताना दिसते, त्याच्यामुळं असं छान असं दिसतं. टरफलांमुळे जरा तो कलर वेगळा येतो आणि महत्त्वाचं त्यात आपल्याला जीवनसत्व जे असतात ना ते ते भेटतात. आमच्या आजी नेहमी लहानपणी असताना आम्हाला सांगायची की टरफलं अजिबात शेंगदाण्याचे वगैरे काढायचे नाहीत. लसूणसुद्धा सोलताना आपण लसणाची पण साल पूर्णपणे काढतो, तर अजिबात लसणाची सालसुद्धा पूर्णपणे अजिबात काढायची नाही. फक्त काय करायचं, वरचा देठ आणि खालचा देठ तेवढंच काढायचं, कारण त्या सालीतसुद्धा जीवनसत्व असतात, त्याच्यामुळे अजिबात काढायचे नाही. तयार आहेत आपले असे लाडू. असे छानपैकी असं बांधून घ्यायचे सगळे लाडू, म्हणजे खूप दिवस टिकतात. तर चला आता अशा पद्धतीने तुम्ही लाडू करा आणि मग नक्की मला कमेंट करून सांगा कसे झाले म्हणून लाडू. तर कसे दिसतात बघा. फक्त अधूनमधून फिरव फिरवताना एक काळजी घ्यायची, अधूनमधून फिरवत फिरवत थांबवायचं, म्हणजे मिक्सर आहे ना आपण बंद करायचं थोड्या वेळासाठी, परत फिरवायचं, परत बंद करायचं. अशा प्रोसेस करत करत असं तेलकटपणा आला पाहिजे त्याला. मग अशी मी दाखवलं तुम्हाला मिक्सरच्या भांड्यात की कसं पद्धतीनं फिरवायचं, तर कसं होतं ते जे मिक्सर त्याचं जे मिश्रण आहे ना ते कसं तयार होतं, तर त्या पद्धतीने तुम्ही करा, म्हणजे खूप वेळ लागणार नाही. अशा पद्ध असे छान असे असे मस्तपैकी मीडियममध्ये माझे लाडू झालेत. तुमच्या बांधण्यावर आहे कसे लाडू तुम्ही बांधता तर. तर आता अशा पद्धतीने तुम्ही बनवा. कसे झालेत हे आपले शेंगदाण्याचे लाडू तर नक्की करून बघा आणि नक्की मला कमेंट करून सांगा. तर असेच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Chandrakala Annapurna Kitchenला तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.